व्हिडिओकॉन कंपनीतील कामगारांच्या थकीत पगारीसाठी अहिल्यानगर जिल्हा मजदूर सेनेने आंदोलन करीत उपोषणाचा इशारा दिलाय.
व्हिडिओकॉन कंपनीतील कामगारांचा थकीत पगार तातडीनं द्या अशी मागणी अहिल्यानगर जिल्हा मजदूर सेनेचे अध्यक्ष बाबूशेठ टायरवाले यांनी केली आहे. अहिल्यानगरमधील बुऱ्हाणनगर येथील व्हिडिओकॉन कंपनीमध्ये काम करणाऱ्या 32 कामगारांचा मार्च 2018 पासून नोव्हेंबर 2023 पर्यंतचा पगार थकीत आहे. त्या पगारासाठी अखेर नगर जिल्हा मजदूर सेनेने न्यायालयाचा दरवाजा ठोठावलाय आणि औद्योगिक न्यायालयात याविषयी दावा दाखल केला होता. न्यायालयानं या प्रकरणी कामगारांच्या बाजूने निकाल देत जिल्हाधिकाऱ्यांना कामगारांचा थकीत पगार व्याजासह 3,75,85,140 इतकी रक्कम तातडीने अदा करण्याचे आदेश दिले. तर या पार्श्वभूमीवर नगर जिल्हा मजदूर सेनेचे अध्यक्ष बाबूशेठ टायरवाले यांच्या नेतृत्वाखाली व्हिडिओकॉन कंपनीच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली आहे. यावेळी बाबूशेठ टायरवाले यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिलाय की कामगारांनी 8 वर्ष संयमानं वाट पाहिली, आता न्यायालयाचा आदेश आहे, तरीही प्रशासन दुर्लक्ष करत असेल तर 8 दिवसानंतर आम्हाला आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागेल, याची पूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील, असा इशारा यावेळी बाबूशेठ टायरवाले यांनी दिला. तर याप्रसंगी विद्या पवार, आरती बागडे, सुनीता तेलधुणे, सपना भिंगारदिवे, शैला रासने, सुनीता चक्रे, बिजला लांडे, विजया धुमाळ, अनिल झावरे, पाराजी पानसंबळ, नितीन गांधी, रवींद्र कुदळे, आप्पा पाटील, संजय राजूरकर, लक्ष्मण लोखंडे, अनिल पंकज, साहेबराव गायकवाड, अतुल पानसरे आदी कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर व्हिडिओकॉन कंपनीची 36 एकर मालमत्ता बँकेच्या ताब्यात गेल्यानंतर तिचा लिलाव करण्यात आला असून त्या मालमत्तेची खरेदीही झाली आहे. मात्र एवढं सगळं होऊन देखील कामगारांना त्यांना न्याय मिळालेला नाहीये. बाबूशेठ टायरवाले यांनी यावेळी अशीही मागणी केली की कामगारांचा पगार देईपर्यंत झालेली मालमत्तेची खरेदी रद्द करण्यात यावी. जिल्हाधिकाऱ्यांनी कामगार न्यायालयाच्या आदेशाची तातडीनं अंमलबजावणी करून कामगारांचा थकीत पगार अदा करावा, अन्यथा नगर जिल्हा मजदूर सेना अधिक तीव्र आंदोलन छेडेल असा इशाराही देण्यात आला.
ते नोव्हेंबर 2023पर्यंत आम्हाला पेमेंट नाही. कोर्टाची ऑर्डर आहे. पूर्ण 7 वर्षाचा पेमेंट आणि 6% व्याज असं देण्यात यावे. कलेक्टर ऑर्डर पण निघलेली आहे. या जागेची खरेदी पण झालेली आहे.
पासून आमचे युनियन आहे गेल्या 25 वर्षापासून. मग ते मध्ये कंपनी बंद पडले तरी चालू ठेवलं म्हणून ते पगार नाही दिले. गेल्या 8 वर्षाचा आमचा पगार आणि पगार आणि व्याज द्यायला आता कोर्टाने ऑर्डर केले, ते पैसे वसूल करून द्यायला कलेक्टरला ऑर्डर केले. आता कलेक्टर या जागा विकून काय काय विकून कसं करायचे ते कलेक्टरचं काम आहे. ते लवकरच कलेक्टरनी हे जागा विकून नाही तर मग त्यांचे काही आतमध्ये काही भंगार असतील काय असतील ते विकून आमच्या कामगारांचा पगार आणि कामगारांचं पगार आणि व्याज, 8 वर्षाचं व्याज सगळं मिळून जवळजवळ 3 कोटी 75 लाख रुपये होतोय. आणि इंडस्ट्रियल कोर्टाने कलेक्टरला ऑर्डर काढलं आणि त्याची कॉपी तुम्हाला देतो मी. तर आज आम्ही तहसीलदार, कलेक्टर काय म्हणले, आम्ही तहसीलदारला सांगतो त्याच्यावर काय कारवाई करायची ते करतील. म्हणजे खरेदी कोणी केली असेल ती लिगल खरेदी कलेक्टर रद्द करतील. आणि काय आता 33 एकर मला वाटतं जागा आहे, 2-3 36 एकर आहे, 2 एकर विकलं तरी आमच्या लोकांचे पैसे मिळून जाईल. आम्हाला काय फरक पडत नाही, कोणाला घ्यायचं तर घेऊया. बाकी आमच्या कामगारांचा पगार आणि त्यांचे व्याज काय असेल तर त्यांचे सगळे पैसे द्या. आणि कोणी विकत घ्या, आम्हाला काय त्याच्याबद्दल काही घेणं देणं नाही. ते बँकांनी विकलेलं आहे, बाकी बँकांना ते अधिकार नाही. अगोदर कामगारांचे पैसे दिला पाहिजे. कामगारांचा पगार, कामगाराचं PF, कामगाराचं ते व्याज हे सगळे ते अगोदर दिलं पाहिजे. ते नंतर ते बँकांनी कोणालाही विकून दे, आम्हाला काही घेणं देणं नाही. बाकी आमच्या कामगारांच्या लवकरच पैसे मिळायला पाहिजे, नाही तर आम्ही 8 दिवसाच्या आत कलेक्टरने आम्हाला पैसे वसूल करून नाही दिले ते आमरण उपोषण आम्ही सुरू करणार.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.